नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारणात धक्के बसायचं काही थांबत नाही आहे. एक गोष्ट आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की एक मुंगी हत्तीचं काय बिघडवू शकते, पण ती मुंगी जर हत्तीच्या कानात गेली आणि कानात चावली तर हत्ती वेडा पिसा होऊ शकतो. इथे अमेरिका आणि चीन यांच्या युद्धात चीन काही मुंगी नाही आहे आणि अमेरिका काही हत्ती नाही आहे. आणि जगात बाकीचेही देश आहेत, त्यांची वेगवेगळी आर्थिक आणि राजकीय लष्करी सत्ता आहे. पण चीननी आता अमेरिकेच्या कानात अशी एक मुंगी सोडलेली आहे ज्याच्यामुळे अमेरिकेचा हत्ती वेडा पिसा होणार आहे. अमेरिकेने चीनविरुद्ध 104% आयात कर लावलेला आहे. म्हणजे आधी 20% आयात कर होता, त्याच्यानंतर 54%, त्याच्यानंतर 34% आयात कर लावला, 54% झाला आणि त्याच्यावर पुन्हा 50% आयात कर वाढवला. याला उत्तर म्हणजे खरं तर अमेरिकेने ज्या 54% आयात कर लावला तेव्हा चीननी अमेरिकेवर 34% आयात कर लावला आणि त्याला उत्तर म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी आणखीन 50% कर वाढवला. म्हणजे अमेरिकेने चीनवर लावलेला आयात कर झाला 104%, चीननी अमेरिकेवर लावलेला आयात कर झाला 34%. आता चीनची वेळ होती उत्तर द्यायची आणि चीननी उत्तर असं दिलं की चीननी अमेरिकेतून आयात होणाऱ्या गोष्टींवरचा आयात कर वाढवून 84% केला, म्हणजे झाला 104 विरुद्ध 84. तरी देखील अमेरिकेने चीनवर लावलेला आयात कर हा 20% जास्त आहे, हा खूप जास्त आहे. पण त्याच्याबरोबर चीनने एक अशी मुंगी अमेरिकेच्या कानात सोडली की अमेरिकेचा हत्ती वेडा पिसा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे अशासाठी महत्त्वाचं आहे कारण हे सगळं तुम्हाला जर गेल्या वर्षी तुम्ही गेलात तर लडाखमध्ये जे एक आंदोलन सुरू होतं, आपल्याला आठवत असेल, लडाखमधल्या लोकांना ठरवता आलं पाहिजे, तिथे शेड्यूल 6च्या अंतर्गत सगळे अधिकार लडाखच्या लोकांना दिले गेले पाहिजेत. सोनम वांगचूक, फोन्सुक वांगडू म्हणजे या थ्री इडियट चित्रपटातला ज्याच्या आयुष्यावरनं बेतलंय तो कल्पना विलास आहे, पण ते सोनम वांगचूक आंदोलनाला बसले होते. आणि म्हणजे मनोज जरांगे आणि यांच्यात तुलना करता येणार नाही, पण इतकी उपोषणं म्हणजे एका पाठोपाठ एक उपोषणं त्यांनी केली होती. आणि त्याच्या मागचं एक कारण असं बोललं जात होतं की याच्या मागे लडाखमध्ये सापडलेले रेअर अर्थ, रेअर अर्थला काय म्हणावं हे पटकन कळत नाही, त्याला रेअर म्हणून दुर्मिळ म्हणावं आणि खनिज म्हणावं तर ती खनिजं काही दुर्मिळ नाही आहेत, ती खनिजं मुबलक उपलब्ध आहेत. परंतु तुम्ही जेव्हा चाळणीने चाळाल, ते चाळणीभर तुम्ही माती घ्याल तेव्हा त्याच्यातनं काही ग्रॅम खनिजं निघतील.
म्हणजे बाकी ती खनिजं मिळवायला ज्याची किंमत फार नाही आहे, तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर माती चाळायची गरज आहे, माती ढुंढाळायची गरज आहे. ही 7-8 प्रकारची खनिजं आहेत. पण चीननी या खनिजावर एका प्रकारे स्वतःची एकाधिकारशाही निर्माण केलेली आहे. ही खनिजं दक्षिण चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर मिळतात, पण त्याच्याबरोबर ती दक्षिण अमेरिकेतही मोठ्या प्रमाणावर मिळतात, अमेरिकेतही काही प्रमाणात आहेत. आणि एकूण जी रेअर अर्थ म्हणतात, ज्याला मी दुर्मिळ खनिज हा चुकीचा शब्द आहे, पण तरी देखील एक भाषांतरित शब्द म्हणून मी वापरतोय, पण जी रेअर अर्थ मिनरल्स आहेत ती चीनच्या ताब्यात 70% खनिज आत्ता त्यांचं उत्पादन आहे ते चीन करतो. आणि चीन 70% जी खनिजं आहेत ही चीनमध्ये उत्पादित होत असली तरी एकूण जगात ती सगळीकडे उत्पादन केली जातात, त्याच्यातल्या 90% प्रक्रिया आहे या खनिजांवरची ती चीन करतो. म्हणजे काय, ते साठे आहेत, ते साठे जिथे खाणकाम चालू आहे ते 70% खाणकाम चीनमध्ये आहे आणि जिथे दुसऱ्या देशाच्या खाणी आहेत पण त्याच्यावर प्रक्रिया करणाऱ्या चीनी कंपन्या आहेत. आता अमेरिकेच्या कानात मुंगी अशासाठी सोडले चीननी ही जी खनिजं आहेत त्याच्यावर निर्यात बंदी लादलेली नाही आहे पूर्णतः सरसकट, पण चीननी असं ठरवलं आहे की जर ही खनिजं निर्यात करायची असतील तर चीनच्या सरकारची परवानगी आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला अमेरिकेत ही खनिजं निर्यात करायची असतील किंवा दुसऱ्या कुठल्या देशात ही खनिजं निर्यात करायची असतील आणि तो देश अमेरिकेचा जवळचा मित्र असेल तर चीन सरकार त्याला नाही म्हणू शकतं. आता बघा, ही खनिजं आहेत, रेअर अर्थ मिनरल्स आहेत, ती कुठे कुठे वापरली जातात? सगळीकडे वापरली जातात. तुमची मोबाईलची स्क्रीन असेल, त्यांचे सेमी कंडक्टर्स असतील, तुमचे टीव्हीचे जे सगळे LED screens असतात त्याच्यात असतील. एवढंच काय, अमेरिकेची जी लढाऊ विमानं F-35 सगळ्यात अत्याधुनिक विमानं म्हणून ओळखली जातात, त्या F-35मध्येही चीनमधनं आयात केलेली रेअर अर्थ मिनरल्स वापरली जातात. या खनिजांशिवाय अनेक उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन क्षेत्रातले अनेक उद्योग मान टाकू शकतात. नुसत्या किमती महाग नाही, ते उद्योग पुढे जाऊच शकणार नाहीत. आणि त्यामुळे चीननी अशी खेळी खेळलेली आहे की त्यांनी या खनिजांच्या निर्यातीवर एक प्रकारचं नियंत्रण आणलेलं आहे. याच्या आधीही चीननी अशी गोष्ट केली होती. जपान आणि चीन यांच्यामध्ये सेनकाकू बेटांवरून वाद आहे आणि चीन कायम या बेटांवर दावा करतो, ही बेटं जपानच्या ताब्यात आहेत. आणि मागे जपाननी जेव्हा या बेटांबद्दल ती बेटं आपल्याकडे असल्याचं हे केलं होतं, तेव्हा चीननी जपानला या रेअर अर्थ मिनरलचा सप्लाय, त्याचा पुरवठा थांबवला होता. तो थांबवल्यामुळे शेवटी जपानला गुडघे टेकावे लागले होते.
कारण जपानचा जी निर्यात आहे त्याच्यामध्ये जसं वाहन उद्योग आहे तसाच इलेक्ट्रॉनिक्स उद्योगही मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे गेल्या वेळेला चीननी आपली ताकद दाखवून दिली होती. आता चीन अमेरिकेला आपली ताकद दाखवतोय. याला पर्याय आहे का? 100% आहे. जसं म्हटलं की लडाखमध्ये रेअर अर्थ सापडलेली आहे, जगात अमेरिकेतही रेअर अर्थ बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर आहे, पण त्याच्यावर प्रक्रिया करणं, त्याच्यातनं ती खनिजं बाहेर काढणं, त्याचा वापर करणं, या सगळ्या प्रक्रियेवर चीननी एक आपलं कौशल्य, आपला दबदबा निर्माण केलेला आहे. आणि त्यामुळे असं होणार नाही की चला आज लडाखमधनं ती खनिजं बाहेर काढायला लागली आणि उद्या त्याची प्रक्रिया होईल. त्याच्यासाठी काही महिन्यांचा अवधी लागेल. पण हे जर सगळे उद्योग थांबले तर अमेरिकेला खरोखर गुडघे टेकावे लागतील आणि त्यामुळे अर्थात खऱ्या अर्थाने हे युद्ध सुरू झालेलं आहे. या युद्धामुळे भारताचा फायदा होणार का? प्रथमदर्शनी होणार असं वाटतंय, कारण कालच मी तुम्हाला त्या आयफोनवर एक व्हिडिओ केला होता की आयफोन जे अमेरिकेत निर्यात होतात, भारतात बनलेले आयफोन आणि चीनमध्ये बनलेले आयफोन, $1100चा आयफोन आता 104% कर लावला तर त्या आयफोनची किंमत होते $600. हा फक्त कर होतो त्याच्यावर. आणि ॲपल कंपनी $600 जर कर भरली तर $1100ला आयफोन विकूच शकत नाही. त्यांना तो 1400-1500 डॉलर, आणि जर एवढ्या किमतीला तो आयफोन विकला तर या किमतीला कोण आयफोन घेणार, हा देखील प्रश्न आहे. पण मग तोच प्रश्न चीनमध्ये निर्माण झालेले सॅमसंग किंवा ओप्पो, विवो, रिअलमी, रेडमी या सगळ्या फोनबद्दल लागू होणार आहे. आणि त्यामुळे लोकांना असं वाटतंय की हा सगळं एक दोन हत्तींचे एकमेकांना धडका देत आहेत, लवकरच त्याच्यातनं त्यांना मार्ग काढावा लागेल, अन्यथा दोन्ही हत्ती असे जायबंदी होतील की कोणीच उठू शकणार नाही. पण आत्ता तरी ना डोनाल्ड ट्रम्प ऐकायच्या मूडमध्ये आहेत ना शी जिनपिंग ऐकायच्या मूडमध्ये आहेत आणि त्यामुळे ही लढाई फुल स्केल, फुल थ्रॉटल चालू आहे. भारत या सगळ्या लढाईकडे कशा प्रकारे बघतोय? तसंही म्हटलं की भारताला याच्यात आत्मविश्वास आहे की हे सगळं अमेरिका करत असली तरी हे सगळं चीनसाठी आहे आणि जर आपण भरडले जातोय तर सगळे भरडले जात आहेत, आपण कमी भरडले जातोय. भारताला चिंता आहे, त्याच्यामुळे लोकांचे रोजगार गेले तर जे पैसे पाठवतात परदेशातनं रेमिटन्सेस ते कमी झाले तर काय होईल, सेवा क्षेत्रात जर या सगळ्याची करवाढ युरोपियन युनियन त्याच्यामध्ये पडली तर काय होईल, असे अनेक प्रश्न भारतापुढे आहेत. पण ते तितके गंभीर, तो अस्तित्वाचा प्रश्न नाही आहे. पण अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये कोण पहिले, कोणाची पापणी पहिले लवते याच्यावर अवलंबून आहे. कदाचित हे दोघेही एकत्र येतील ही शक्यता आहे का सांगता येत नाही. पण जे आत्ता अमेरिका आणि चीनमध्ये झालं आहे हे खूप रंजक आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर प्रभाव टाकणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.